आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या आकारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. हळद कुंकू द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, हळद कुंकू द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. अन आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या आकारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. परसू पडली द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, परसू पडली द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. अन आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. चोळी पातळ द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, चोळी पातळ द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. अन आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आता ग बया ग कस ग करावं, देवी आली दारात माय उन्हाच्या कारात, आई आली दारात माय झोपीच्या भरात. वटी कापूर द्यायला बाय नव्हती सवड घ्यायला, वटी कापूर द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. लिंबू नारळ द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, लिंबू नारळ द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. आता ग बया ग कस ग करावं, देवी आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय झोपीच्या भरात, देवी आली दारात माय उन्हाच्या कारात.
हळद कुंकू द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, हळद कुंकू द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, हळद कुंकू द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आता ग बया ग कस ग करावं, आंब आली दारात माय उन्हाच्या कारात. वटी कापूर द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, वटी कापूर द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. अन आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. चुडा कापूर द्यायला माय नव्हती सवड घ्यायला, चुडा कापूर द्यायला माय नव्हती सवड घ्यायला. आता ग बया ग कस ग करावं, आंबा आली दारात माय उन्हाच्या कारात, देवी आली दारात माय झोपीच्या भरात. आई राधा उदे उदे, सर्वानंदीचा उदे उदे. भावानो बहिणीनो, आवडलं असलं गाणं तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.